Cheque bounce पत्नीची केस पतीला चालवता येते का? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आज चेक बाउन्सची केस पत्नीच्या नावाने केली होती, परंतु ती केस पतीला चालवता येते का याबाबत पाहणार आहोत. चेक बाउन्स केसमध्ये प्रतिनिधीमार्फत आपल्याला केस चालवता येते का? दोन खाजगी व्यक्तीमध्ये व्यवहार झालेला असतो. खाजगी व्यक्ती एक व्यवहाराबद्दल व्यवहाराच्या सिक्युरिटीपोटी, सुरक्षिततेपोटी सदरचा चेक हा एकमेकामध्ये दिला जातो आणि चेक दिल्यानंतर सदरचा चेक जर पतीच्या नावे उपलब्ध नसेल तर पती हा चेक पत्नीच्या नावाने देतो. त्यामुळे सदरचा चेक ज्यावेळेस व्यवहारामध्ये अडचण आल्यानंतर बाउन्स केला जातो, बाउन्स केल्यानंतर तो चेक हा पत्नीच्या नावाने असल्यामुळे माननीय न्यायालयामध्ये केस ही पत्नीच्या नावाने दाखल करावी लागते किंवा केली जाते. तर पत्नीच्या नावाने केस दाखल झाली म्हणून पतीला ती केस चालवता येते का? आपण तर याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने VS राव विरुद्ध मेमर्स कॉर्पोरेट या केसमध्ये 2015 मध्ये महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. तो न्याय निर्णय ऑल इंडिया रिपोर्टर 2015 मध्ये सुप्रीम कोर्ट पान नंबर 882 वर रिपोर्ट देखील झालेला आहे. तर त्या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे सांगितले गेलेले आहे की सदर केसमध्ये जरी पत्नीने चेक दिलेला असेल परंतु ती केस पतीला चालवता येते, कारण झालेला व्यवहार हा पत्नी या नात्याने असल्यामुळे तो व्यवहार, संपूर्ण व्यवहार हा पतीला माहिती असतो आणि माहिती असलेला व्यवहार तिच्या पतीमार्फत चालवू शकते. त्यामुळे सदर केस ही पतीने चालवण्यास अडचण नाही आणि यातील फिर्यादीने केलेला तक्रारी अर्ज हा सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावलेला आहे. तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आमच्या कोर्ट कचेरी या ऑफिशियल इंस्टाग्राम, ऑफिशियल फेसबुक पेज व कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या. धन्यवाद.